नमस्कार, रामकृष्ण हरी. श्री हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज गायनाला आवश्यक आणि हार्मोनियम म्हणजेच पेटी वादनाला आवश्यक अशा ज्या गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल विचार करणार आहोत. मित्रांनो, जेव्हा आपण गायनाचा विचार करतो किंवा पेटी वाजवण्याचा विचार करतो त्यावेळेला संगीतशास्त्राबद्दल काही किमान माहिती आपल्याला असलीच पाहिजे. आपल्याला माहित आहे की कीर्तनामध्ये गायन करणं हे शास्त्रीय नाही तर उपशास्त्रीय प्रकारात मोडते. तरी देखील त्याचा जो बेस आहे म्हणजे पाया आहे तो शास्त्रीय संगीताचाच पाया आहे. त्यामुळे आपल्याला काही शास्त्रीय संकल्पना या समजून घेतल्या पाहिजेत. त्यामुळे अन्य काही माहिती इकडची तिकडची जास्त न देता जेवढी शास्त्रीय माहिती आवश्यक आहे तेवढीच आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला तीन संकल्पना या गायनासाठी आणि पेटी वाजवण्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. त्या तीन संकल्पना आपण आता पाहूया. तर यातली पहिली संकल्पना आहे आधार स्वर. दुसरी संकल्पना आहे स्वर आणि तिसरी संकल्पना आहे सप्तक. तर मित्रांनो, आपल्याला जर गायन करायचंय किंवा पेटी वाजवायची आहे तर तीन संकल्पना आपण समजून घेतल्या पाहिजे. पहिली संकल्पना म्हणजे आधार स्वर, दुसरी संकल्पना म्हणजे स्वर रचना आणि तिसरी संकल्पना म्हणजे सप्तक. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हा पहिला जो विषय आहे आधार स्वर तोच विषय पाहणार आहोत, कारण तो समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे उरलेल्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.
आधार स्वर. आधार स्वर म्हणजे काय? याचं जे नाव आहे त्या नावावरूनच आपल्या लक्षात येतं की तो आपला आधार आहे. म्हणजे गायकाचा आणि वादकाचा तो आपला आधार आहे. आणि तो काय आहे तर स्वर. म्हणजे ज्या स्वराचा आपण आधार घेतो गायनासाठी किंवा वादनासाठी त्या स्वराला म्हणतात आधार स्वर. काय आहे बुवा हा आधार स्वर? तर ज्याला आपण षडज असं म्हणतो किंवा स्वरलिपी लिहिताना सा असं म्हणतो, तोच आहे आधार स्वर. याचा अर्थ आधार स्वर म्हणजे सा. षडज सा. आता प्रश्न असा आहे की षडज याला सा म्हणजे आधार स्वर का म्हणतात? तर मित्रांनो, त्या स्वराचं जे नाव आहे त्यातच त्याचं उत्तर दडलेलं आहे. सा म्हणजे षडज. षड म्हणजे काय? तर आपण षड दर्शन म्हणतो बघा, षटचक्र म्हणतो बघा. याचा अर्थ षड म्हणजे सहा. षड म्हणजे, आता लक्षात घ्या तुम्ही, षड म्हणजे सहा, सहा. तर एकूण संगीतातले स्वर आहेत 7. तर उरलेल्या 6 स्वरांना हा जन्म देतो, हा जन्मदाता स्वर धरून होतात 7. 6 अधिक 1 7. तर हा 1 आणि उरलेले 6 असे झाले 7 स्वर, म्हणून याला षडज म्हणतात. आता परत त्याला आधार स्वर का म्हणतात हे याच्यातून स्पष्ट होत नाही, तर ते आपण आता स्पष्ट करून घेऊया. आपण जेव्हा पेटी पाहतो तर त्या पेटीवरती अनेक अशा पट्ट्या असतात, बरोबर की नाही? आणि संगीतासाठी आपल्याला आपली पट्टी आवश्यक आहे, बरोबर की नाही? लोक विचारतात की तुमची पट्टी कोणती, आपली पट्टी कोणती? म्हणजे या सर्व पट्ट्यातून आपली पट्टी कोणती? मग त्या पट्टीचं नाव आहे. त्या पट्टीचं नाव काय आहे? तर दोन नाव आहेत फक्त. तर काळी आणि सफेद. किंवा पांढरी. आता काळी पट्टी आहे, सफेद म्हणजे पांढरी पट्टी आहे, पण त्यातून आपली पट्टी कोणती? तर मित्रांनो, या सगळ्या पट्ट्यातून आपल्याला एक आपली पट्टी निश्चित करावी लागते. मग आपली पट्टी आपण निश्चित कशी करतो? म्हणजे काही लोक मला प्रश्न विचारतात की महाराज आम्हाला गायन करायचंय, तेवढ्या सगळ्या पट्ट्या दिसतात आहे, तर त्याच्यामध्ये सा कोणत्या पट्टीवरती आहे, रे कोणत्या पट्टीवरती आहे, ग कोणत्या पट्टीवरती आहे, हे सगळं आम्हाला सांगा. मी म्हणतो असं काही ठरलेलं नसतं. आपल्याला आपला सा जो आहे तो त्याच्यावर स्थापन करावा लागतो की बुवा ही जी पट्टी आहे म्हणजे कुठली तरी अमुक एक काळी पट्टी किंवा अमुक एक सफेद पट्टी, हा माझा षडज म्हणजे माझा सा आहे. आता तुम्ही म्हणाल हा सा कसा बा आपण स्थापन करायचा, कसं आपल्याला समजणार? तर आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की कोणत्याही पट्टीवरती आपण सा स्थापन करू शकतो. मग तुम्ही म्हणाल हे तर बरंच झालं, एवढ्या 32-33 पट्ट्या आहेत, मी इकडच्या पट्टीत सा घेतो, तो म्हणेल कोणी मी इकडच्या पट्टीत सा घेतो. पण सावधान, कोणत्याही पट्टीवर हा सा आपल्याला स्थापन करता येणार नाही. कारण काय आहे, आपण जर हार्मोनियमची रचना बघितली तर त्याचा म्हणजे आपल्या माझ्या ह्या बाजूला माझा उजवा हात आहे आणि ह्या बाजूला माझा डावा हात आहे. आता तर ह्या बाजूकडून जसं तिकडे जावं वाजवत वाजवत तर इकडचे स्वर खालचे स्वर असतात आणि जसं जसं पुढे जावं तसं वरचे वरचे स्वर म्हणजे त्या स्वरांची उंची जास्त असते. ते मी तुम्हाला स्पष्ट करतो. म्हणजे समजा उंची कशी, तर मग आपण सप्तकाकडे येतो. सप्तकाची रचना पण तुम्हाला मी नंतर समजवणार आहे, तो व्हिडिओ अवश्य बघा. सप्तकाचे 3 प्रकार आहेत. म्हणजे काय, तर आता ही संपूर्ण मोठी पट्टी पेटी आपण समजली, ही अशी आपली तुमची मोठी पट्टी पेटी आहे, हा पेटी. तर ह्या पेटीवरती अनेक पट्ट्या आहेत, तर त्याच्या आपल्याला 3 भागाची कल्पना करावी लागते. समजा हा पहिला भाग झाला, हा मधला दुसरा आणि तिसरा. तर साधारण फार मोठाही आवाज नको आणि फार छोटाही आवाज नको, असा मधला आवाज, आपला मधला शब्द महत्वाचा आहे. आणि त्याच्यामुळे मधल्या ज्या पट्ट्या असतात त्या मधल्या पट्ट्यावरतीच आपल्याला आपला सा हा स्थापन करायचा असतो.
तर कुठे हा सा स्थापन करणार आपण? कुठे हा सा स्थापन करणार? तर आपण जर बारकाईनं बघितलं तर सर्व ज्या पेट्या असतात त्याच्यामध्ये पट्ट्यांची काय रचना असते ते बघा. आता बघा, मी दाखवतो तुम्हाला काय आहे. तर अशा दोन काळ्या पट्ट्या असतात आणि त्याच्यानंतर परत तीन काळ्या पट्ट्या असतात, परत पुढे दोन काळ्या पट्ट्या असतात. म्हणजे बघा, ही झाली पहिली, ही झाली दुसरी, ही झाली तिसरी, ही झाली चौथी, ही झाली पाचवी, परत ही झाली पहिली, परत ही झाली दुसरी. तुम्ही म्हणा महाराज पाचव्यानंतर तुम्ही पहिली आणि दुसरी असंच का म्हणालात? त्याला कारण आहे. आपण पाचच पट्ट्या काळ्या मांडलेल्या आहेत, कितीही काळ्या दिसत असल्या तरी. तर त्याच्यामध्ये पहिली जोडी दोन पट्ट्यांची आणि दुसरी जोडी तीन पट्ट्यांची, म्हणजे पहिली दोन पट्ट्यांची जोडी आणि दुसरी तीन पट्ट्यांची जोडी, अशी ही पाच पट्ट्यांची जोडी असते. आता मी जसं पाच म्हणलं तर आपण हे मोजायचं झालं तर ही काळी एक, काळी दोन, काळी तीन, काळी चार आणि काळी पाच. स्पष्ट झालं. काळी एक, काळी दोन, काळी तीन, काळी चार आणि काळी पाच. मग आता प्रश्न सगळे विचारतात ना की काळी एकचा स्वर लावा, काळी एकचा स्वर लावा, म्हणजे कुठला स्वर लावा? तर ही जी 2 अधिक 3 अशी पट्ट्यांची जोडी आहे, तर त्यापैकी पहिल्या ज्या दोन पट्ट्या आहेत त्यातल्या पहिल्या पट्टीचा जो स्वर आहे तो लावा, म्हणजे काळी एकचा स्वर लावा. इतकं संगीत सोपं आहे. आता मित्रांनो, काळ्याबद्दल आपण बोललो तर त्याच्या खालच्या ज्या म्हणजे लांब लचक पट्ट्या, ह्या सगळ्या काळ्या पट्ट्या आखूड असतात आणि सफेद पट्ट्या असतात ना त्या लांब लचक असतात. मग काय आपण लक्षात घ्यायचं तर ही पहिली जी काळी पट्टी आहे त्याच्या बरोबर अगोदरची म्हणजे त्याला चिटकूनच असलेली जी पट्टी आहे की नाही तिला म्हणतात सफेद एक, तिला म्हणतात सफेद एक. मग अशा ज्या पट्ट्या असतात त्या सफेद पट्ट्या किती असतात हा पण प्रश्न आहे ना तुम्हाला. तर मी सांगतो, जशा आपण काळी एक, काळी दोन, काळी तीन, काळी चार आणि काळी पाच अशा ह्या पाच पट्ट्या मोजल्या, तशा आपण सफेद ज्या पट्ट्या असतात त्या आपण किती मोजायच्या आहेत? ह्या आपण पाच मोजल्या तर ह्या आहेत मोजायच्या 7. या दोघांची जर आपण बेरीज केली तर ते बेरीज काय होईल? 12. म्हणजे मित्रांनो, आता स्वर जे आहेत ते 7 स्वर राहिले नाहीत, तर ते 12 स्वर झालेले आहेत. म्हणजे एकूण स्वर जे आहेत ते 12 स्वर असतात. याचा अर्थ एक जे सप्तक असतं त्या सप्तकात 12 स्वर असतात. आता 12 स्वर म्हणजे काय हे संपूर्ण जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला आपला व्हिडिओ पाहावा लागेल, स्वर रचनाशास्त्र, बरोबर आहे? तर तो व्हिडिओ आपण अवश्य बघा, त्यात हे आपण सगळं एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. आज फक्त आपण आधार स्वर ही संकल्पना समजून घेतोय. तर ह्या 12 पट्ट्या झाल्या, काळ्या पट्ट्या 5, सफेद पट्ट्या 7, 7 5 12. तर ह्या 12 ज्या आहेत हे एक मधलं सप्तक झालं. मग त्याच्या अगोदरच्या सप्तकामध्ये 12 पट्ट्या असल्या पाहिजे आणि नंतरच्या सप्तकात पण 12 पट्ट्या असल्या पाहिजे. आता हे इकडचं विसरून जा आणि तिकडचं विसरून जा, आता फक्त मधल्यावरती आपण कॉन्सन्ट्रेट करा आणि जाणून घ्या की आधार स्वर म्हणजे काय. तर मित्रांनो, आपण आपला आधार स्वर कसा निवडला पाहिजे? तर आपण ज्या नॉर्मल आवाजात म्हणजे सर्वसाधारण आवाजात बोलतो तोच आपला आधार स्वर असला पाहिजे, कारण तो विनासायास आपल्या तोंडातून तो स्वर बाहेर पडला पाहिजे. तोच जर स्वर म्हणायला प्रयत्न करायला लागतील आणि प्रयत्नपूर्वक जर तो करायचा असेल तर मग पंचायतच आहे. कारण आधार स्वर जो मुख्य आपला आधार आहे तो सहज लावता आला पाहिजे हो. तो लावण्यासाठी विशेष प्रयत्नाची गरज नको. मग तर आपण सांगितलेलं आहे की इकडे स्वर जे असतात ते खालचे स्वर असतात आणि इकडे स्वर असतात ते वरचे स्वर असतात. म्हणजे आपण आपला आधार स्वर आपल्याला झेपणार नाही इतका वरचा जर घेतला, लक्षात घ्या, तर आपल्याला पुढचे स्वर लावताना आपली फार दमछाक होऊन जाईल, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर आपण फार खालचा स्वर घेतला तर मग त्या श्रोत्यांना ते ऐकायला जाणार नाही नीट गायन, त्यांना मजा येणार नाही. याचा अर्थ काय की फार वरचाही नाही आणि फार खालचाही नाही, असा मधला, परत मध्ये आपण आलो की नाही, मधला स्वर घेतला पाहिजे. आता मधला स्वर कुठला हे आपण जरा जाणून घेऊया. आता एक लक्षात घ्या की स्वरांची उंची कशी आहे. एखादा मनुष्य जमिनीवर बसून आवाज करतोय, एखादा मनुष्य खुर्चीमध्ये बसून आवाज करतोय आणि एखादा मनुष्य माझ्यासारखा उभा राहून आवाज करतोय.
तर हा जो खाली बसलेला मनुष्य आहे ते आपण आधीचं सप्तक समजूया. जो खुर्चीत बसलेला नॉर्मल स्थितीतला मनुष्य आहे त्याला मधलं सप्तक समजूया, आणि जो उभा असलेला मनुष्य म्हणजे फारच वरती आहे त्याला आपण वरचं सप्तक समजूया. बरोबर आहे. तर त्याच्यामुळे आपल्या आधार स्वरासाठी हेही उपयुक्त नाही आणि हे सुद्धा उपयुक्त नाही. मग राहिलं मधलं, तर मध्ये काय आलंय मग? तर मग हे काळी एक आहे किंवा सफेद एक आहे. आता आलात की नाही बरोबर रस्त्यावरती? हा, म्हणजे काय की तुम्ही म्हणू शकता की माझा जो आधार स्वर आहे एक तर सफेद एक आहे किंवा काळी एक आहे किंवा काळी दोन आहे किंवा सफेद दोन आहे किंवा पांढरी दोन आहे. झालं. याचा अर्थ मी या काळ्या पट्टीला मी सा समजलो म्हणून काळी एक ही माझी पट्टी झाली आधार स्वराची, आणि तीच पट्टी आहे षडज म्हणजे आपला सा. जर मी या पांढऱ्या पट्टीला अगोदर असलेल्या म्हणजे पांढरी एक किंवा सफेद एक या पट्टीला जर आपला सा मानला तर माझा आधार स्वर हा सफेद एक किंवा पांढरी एक हा माझा आधार स्वर होईल. आणि पुढचे जे 12 स्वर आहे हे त्याच्या हिशोबाने हे आपल्याला लावलेले असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला एकदा आपला सा गवसला म्हणजे सापडला किंवा पुढचे 12 पट्ट्या मोजल्या एका मागोमाग एक, तर आपलं संपूर्ण सप्तक हे तयार झालं. आता परत आपण आधार स्वर या संकल्पनेकडे येऊया की आधार स्वर म्हणजे काय. तर हा आपला झाला सा. आता समजा मी काही गातो, आता मी कुठले स्वर लावले हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला मला समजलं पाहिजे की बुवा माझा सा कोणता आहे, म्हणजे माझी पट्टी ही नेमकी कोणती आहे, ते पट्टी तुमच्या लक्षात आली पाहिजे. मग त्या पट्टीच्या अनुषंगाने त्याचा जो आवाज निघतो, म्हणजे ही पट्टी पहिली पट्टी म्हणजे मी समजा म्हणलं मी काळी एक आहे आणि माझं गायन जे आहे ते मी काळी एक या पट्टीमध्ये माझं मी गायन करतोय असं मी तुम्हाला जर सांगितलं, याचा अर्थ माझा सा आहे. मग मी हा जो आलाप घेतला त्या आलापामध्ये तो आता आलाप तुमच्या लक्षात असेल तर म्हणजे ऐकल्यानंतर मग पहिला स्वर होता तो किती उंचीचा होता, दुसरा किती उंचीचा होता, तिसरा किती उंचीचा होता, मग त्याच्यावरून मग त्याच्या आधाराने मग आपण पुढच्या त्या सगळ्या त्या म्हणजे त्या आलापाची रचना करतो. समजा मी आलापामध्ये 5 स्वर घेतलेले आहेत, समजा 5, आलापामध्ये मी 5 स्वर घेतले, तर ते 5 स्वर नेमके कोणते आहेत?
तर तो आलाप ऐकून माझा सा आपल्या लक्षात आलं की मग त्याच्या अनुषंगाने, त्याच्या आधाराने बाकीचे स्वर आपण ठरवू शकतो. तर मी सारे सारे ग म्हणालो की निरे गरे सा म्हणालो की अजून मी काय म्हणालो, हे आपण सगळ्या संकल्पनानंतर समजून घेणारच आहोत. पण पहिल्यांदा आपण हे समजलं पाहिजे की आधार स्वर म्हणजे काय, बरोबर आहे. आणि म्हणून मित्रांनो, कुठलंही आपल्याला गायन करायचं असेल किंवा वादन करायचं असेल, वादन आपण समोरच्या माणसाचं ऐकून आपण तर साथीचं वादन करतो, बरोबर आहे. आणि गायन जे आपण करतो तेव्हा कुठला तरी दुसरा माणूस वाजवत असतो. आणि तिसरा प्रकार म्हणजे का आपणच वाजवायचं आणि आपणच गायन करायचं, पण त्याच्यासाठी पण ही गोष्ट आवश्यक आहे. त्याच्यामुळे सगळे शास्त्रीय संगीत शिकवणारे पण सांगतात की सा का रियाज करो, म्हणजे तुम्ही सा हा स्वर लावण्याचा सराव करा. म्हणजे काय आहे, एकदा तुम्हाला तुमचा सा स्वर लक्षात आला, स जो कोणता आहे पट्टीच्या हिशोबाने स स, एकदा तो स्वर तुमच्या लक्षात आला की मग त्याच्या अनुषंगाने तुमचे सगळे स्वर लावता येतात. म्हणजे आता मग तुम्हाला सांगितलं की सा रे ग म्हणा, तर मग तुम्ही विचारणार की सा रे ग म्हणायचं म्हणजे नक्की काय म्हणायचं, म्हणजे रे कोमल आहे की शुद्ध आहे, ग कोमल आहे की शुद्ध आहे. मग तेही तुम्हाला सांगितलं की आता सा रे ग म्हणा, तर मग तुम्हाला ते नीट म्हणता येईल, म्हणजे नीट गाता येईल, सा रे ग, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे आपण या आधार स्वराची अतिशय कसून प्रॅक्टिस केली पाहिजे की हा माझा सा आहे, मग साच्या अनुषंगाने बाकीचे स्वर कसे ठरतात ते बघा. एकदा तुम्हाला हा सा स्वर लावता आला, समजा आपण लक्षात आला की तुम्ही साची खूप प्रॅक्टिस केली, सराव केला आणि तुम्हाला हा स्वर लावता आला. आता त्या सा स्वराच्या पुढे आता आपण स्वररचना शास्त्रात शिकतोय बघा, त्या सा स्वराच्या पुढचा जो स्वर आहे तो आहे कोमल रे, आणि त्याच्या पुढचा जो आहे तो आहे शुद्ध रे, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला जर आपण काळी एक हा आपला आधार स्वर मानला तर आपला जो रे आहे शुद्ध रे तो काळी दोन हा होतो, म्हणजे दुसरी पट्टी, आणि त्याचा कोमल जो आहे तो खाली सफेदवर असतो. तर त्याच्यामुळे आपल्याला आपण जेव्हा स्वर गातो तेव्हा आपण जर स्वर वाढवला तर तो एक तर कोमल रे होईल किंवा शुद्ध रे होईल. तो स्वर जर आपण कमी केला तर तो शुद्ध नी होईल, तो त्याच्यापेक्षाही कमी केला तर तो कोमल नी होईल. म्हणजे हे सगळं गणितच झालं बघा. एकदा मी माझा स्वर निश्चित केला की हा ठरवला की हा माझा स्वर आहे, हा माझा आधार स्वर आहे, मग त्याच्यापेक्षा खाली गेलो तर मग त्या खालचे स्वर मला समजायला लागले, त्याच्यापेक्षा मी वरती गेलो तर मला वरचे स्वर समजायला लागले, बरोबर की नाही. मग याच्या अनुषंगाने जर आपण दोन स्वरांची जरी किमान प्रॅक्टिस केली, म्हणजे साच्या पुढचा स्वर आहे तो रे, याला आपण शुद्ध रेच म्हणूया, आता कोमल रे विचार नाही करूया. हा पुढचा वरचा स्वर आहे आणि याच्या खालचा नेमका स्वर नी, याला पण आपण शुद्ध नी म्हणूया. म्हणजे सा आणि त्याच्यानंतर शुद्ध नी आणि शुद्ध रे. बघा बरं, किमान 3 स्वर आपले तर फक्त 3 स्वर आपले फिक्स झाले. म्हणजे बघा, या 6 स्वराच्या आधाराने आपण 2 स्वर डिफाईन केले किंवा 2 स्वरांची आपण व्याख्या केली. एक स्वर आहे तो शुद्ध नी आणि दुसरा स्वर आहे तो शुद्ध रे. त्याच्यापेक्षाही महत्वाची गोष्ट की आपण त्या नीच्या खालचा कोमल नी सुद्धा आपण डिफाईन करू शकतो आणि सा आणि रे मध्ये असलेला कोमल रे सुद्धा डिफाईन करू शकतो. म्हणजे हे 3 झाले आणि त्याच्यानंतर हे 2 स्वर आपल्याला डिफाईन करता आले, कोमल नी आणि कोमल रे. आता तुम्ही लक्षात घ्या की आपण हे 5 स्वर आपण डिफाईन केले. म्हणजे काय झालं की आपल्याला या 5 स्वरांच्या मधलं अंतर कळलं की माझा आवाज किती पुढे गेला की दुसरा स्वर मला बसतो. आणि तुम्हाला माहित आहे का, ह्या संपूर्ण ज्या पट्ट्या आहेत त्या अर्ध स्वरांतर त्याला म्हणतात, की अर्ध्या स्वरानेच त्या उंच उंच असतात. मग तो अर्ध स्वरांतर म्हणजे काय हे जर आपल्याला या 5 स्वरावरून लक्षात आलं तर पुढचं रे नंतर मग कोमल ग, शुद्ध ग, म म्हणजे शुद्ध म, तीव्र म. आता आपण स्वररचना शास्त्रामध्ये शिरतोय. तर अशा रीतीने आपण सर्व सारे गम पद निसा हे सर्व स्वर जे आहेत ते आपण डिफाईन करू शकतो. म्हणजे आपण ते स्वर लावू शकतो. म्हणजेच लावणे म्हणजे गाणे, म्हणजे आपण त्या स्वरांचं गायन करू शकतो. आता लक्षात आलं की या सा या स्वराच्या आधाराने बाकीचे स्वर आपण कशा रीतीने लक्षात घेऊ शकतो. तर कुठलीही मोठ्या कामाची जी सुरुवात असते ती अतिशय छोटी असते, म्हणजे छोट्या कामातूनच मोठं काम उभं राहत असतं. म्हणून मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या की आपण अत्यंत सोप्या पद्धतीने जर सुरुवातीला एक स्वराचा अभ्यास केला, त्याच्यानंतर अजून 3 स्वरांचा अभ्यास केला, त्याच्यानंतर 5 स्वरांचा अभ्यास केला, तर हळूहळू आपण संपूर्ण 7 आणि संपूर्ण आपण जे 12 स्वर म्हटले ते 12च्या 12 स्वर आपण गायन करू शकतो. तर या सर्व स्वरांना आधार आहे तो सा या स्वराचा. म्हणून सा जो आहे म्हणजे जो षडज आहे तो आपला आहे आधार स्वर. आणि या ठिकाणी आधार स्वर ही संकल्पना या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर स्वररचना शास्त्रामध्ये 12 स्वर हे नेमके कोणते आहेत ते आपण जाणून घेऊ. त्याचप्रमाणे मग 3 सप्तक काय असतात, त्या 3 सप्तकांची रचना कशी असते हे पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा, आपण या व्हिडिओवरती कॉमेंट करा की आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ जो आहे आपल्या मित्रांना शेअर सुद्धा करा, म्हणजे त्यांनाही सगळं शिकून घेता येईल. आणि त्याच्याही पुढे जाऊन मी सांगेन की आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ देखील आपल्या भेटीला असेच येत राहतील. त्याचबरोबर ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल ते आमच्या या हरिकीर्तन प्रबोधिनीचे मेंबर्स जाऊ शकतात. म्हणजे खालती जॉईन बटन दिलेलं आहे, आपण त्या जॉईन बटनवर क्लिक करून आपल्याकडे मेंबरशिपच्या ज्या लेवल्स आहेत त्या लेवलमधली पहिली, दुसरी किंवा तिसरी कुठलीही मेंबरशिप आपण अवश्य घेऊ शकता आणि आमच्या या हरिकीर्तन प्रबोधिनीच्या कार्याला बळ देऊ शकता. आपला लोभ आहेच तो असाच वृद्धिंगत हो, याच प्रार्थनेसह रामकृष्ण.